बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान मातेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. छाया गणेश पांचाळ असं मृत महिलेचं नाव आहे. ही महिला गरोदर असून प्रसूतीसाठी रुग्णालयात आलेली. अहो, खूप रक्त येत आहे, रक्तस्राव होत असताना तिथल्या महिला कर्मचाऱ्याला उपचार करा असं सांगितलं असता आम्ही सर्वजण निघून जातो, तुम्हीच तुमच्या पेशंटवर उपचार करा असं उद्धट उत्तर दिलं. अति रक्तस्राव सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी रक्त तपासणीसाठी पाठवलं व त्यानंतर रक्ताची पिशवी मागवली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दिरंगाई झाली आणि त्याच कालावधीत मृत्यू झाला. तर या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. कर्तव्यावर असलेल्या डॉक्टर आणि नर्स यांनी वेळेत उपचार केले नाहीत, तसेच रक्ताची पिशवी आणायला उशीर सांगितला असा आरोप केला आहे. तसेच पेशंट इतका गंभीर असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नातेवाईकांना बाहेरून रक्त आणायला का सांगितलं, नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रक्तस्राव झाला कसा, यांचा अनेक प्रश्न उपस्थित होते.